मी सौ Sheetal Harshal Sankhe, आपली टीचर फ्रेंड. बालमित्रांनो, आपल्यासाठी एक कथा घेऊन आली आहे, जी मी थोडीशी वेगळी बनवली आहे. ससा आणि कासव माहिती आहे ना? हे पात्र सर्वांना माहिती आहे, ही कथाही सगळ्यांना माहिती आहे. तर आज ह्याच्यातच थोडंसं वेगळेपण बघा, तुम्हाला आवडतं का? ससा आणि कासवाच्या गोष्टीमध्ये कासव जिंकलं. कासव जिंकलं, झाडापासून डोंगराच्या पायथ्यापर्यंत त्यांची शर्यत लागली होती. कासव जिंकलं आणि तिथेच थांबलं पायथ्याशी. तिकडे तो सगळ्यांना सांगण्यात छान गर्क होऊन गेला की मी जिंकलो, मी जिंकलो. ससा मात्र मागे राहिला. थोडासा लाजला, थोडासा ओशाळला आणि थांबून तो नाराज मात्र झाला नाही. हा, त्याने विचार केला, कारणं आठवली की मी का मागे राहिलो, हरलो हे मान्य करायला तो तयार नाही. त्याने कारणं शोधली. मी थोडासा आळस केला, मी थोडा आतताईपणा केला, मी थोडीशी घाई केली आणि माझी कुवत योग्यता खूप चांगली असूनही मी मागे राहिलो, असा सशाने विचार केला. मग त्यांनी स्वतःशीच ठरवलं, रोज थोडं थोडं चालत राहायचं आणि एक दिवस क्षितिजापर्यंत पोचायचं. असं करता करता त्यांनी आणखीन एक मनाशी ठरवलं. हं, त्याने ठरवलं की माझी आत्ता स्पर्धा कुणाशीही नाही, माझी स्पर्धा असेल ती स्वतःशीच. मग स्वतःशी स्पर्धा सुरू झाली आणि सशाने रोज चालायला सुरुवात केली. असे करता करता बरेच दिवस गेले आणि एके दिवशी सशाने पाहिले तर तो क्षितिजाच्या अगदी टोकावर पोहोचला होता. त्याला खूप आनंद झाला. तेथेच एक विमान होतं की जे विजेत्याला मिळणार होतं. ही स्पर्धा कोणी कोणाशी लावलेली नव्हती, पण तिकडे ती पर्वणी यशाची ठेवलेलीच होती.
ससा त्या विमानात बसला आणि पूर्ण जंगलची क्षितिजाच्या वरतून सैर केली. त्यावेळेला सर्व ठिकाणी आनंदोल्लास झाला. सर्व जंगलातील प्राण्यांनी टाळ्या वाजवून त्याचा विजयोत्सव साजरा केला आणि एके दिवशी मागे पडलेला ससा अशा प्रकारे पुन्हा एकदा नव्या उमेदीने विजयी झाला. यावरून आपण काय शिकलो की मागे राहतो आपण, कधीही हरत नाही. हां, मागे राहतो आपण, कधीही हरत नाही. आपण फक्त मागे राहतो. चालत राहणे हे जर आपण आपलं रुटीन बनवलं तर एके दिवशी यश हे आपल्या ओंजळीत नक्कीच पडेल. आपल्यासमोर कथा सादर केली. संकल्पना आणि विचार कथेचे शिवदुलारी सौ Sheetal Harshal Sankhe. धन्यवाद.